अचानक फ्लॅटमध्ये धुरांचे लोट, आगीचे डोम आणि श्वास गुदमरणाऱ्या स्थितीचा यशस्वी सामना करून आपल्या जीवाची पर्वा न करणाऱ्या नेपाळची मूळ रहिवासी असलेल्या करीना थापाने आपले धाडस दाखवून सहा मजली अपार्टमेंटचा स्फोट होता वाचविला. बंद घराच्या गॅलरीत सिलेंडर तर त्याच बाजूच्या फ्लॅटमध्ये असलेले सिलेंडर करीनाने धाव घेऊन बाहेर काढले, तर दुसरीकडे पूर्ण अपार्टमेंटमध्ये धुराचा डोम पसरल्याने वरच्या मजल्यावरील नागरिक जीव वाचवून सर्वात वरच्या मजल्यावर पळालेत. अशातही करीनाने जीवाची बाजी लावून आग सिलेंडर जवळच पोहोचणार तेवढ्यातच दुसऱ्या फ्लॅटचे कुलूप तोडून तिने तीन सिलेंडर बाहेर काढलेत. अशा थापा कुटुंबाचे जे या अपार्टमेंटमध्ये दोन वर्षांपासून केअरटेकर म्हणून काम करतात आहेत, अशा सतरा वर्षीय करीना थापा या मुलीच्या धाडसाने अनेकांचे जीव वाचवण्यात यश आलेत. ही घटना आहे कठोरा परिसरातील पोद्दार इंटरनॅशनल स्कूल शेजारीच जय अंबा अपार्टमेंटमध्ये गुरुवारी सायंकाळी सहा वाजताची. करीनाने अग्निशामक दल पोहोचण्यापूर्वीची वाट पाहिली नाही, स्वतःच्या जीवाची पर्वा नाही केली आणि शेवटी डर के आगे जीत है असा मंत्र आजच्या तरुणाईच्या समोर स्पष्ट केला. पहा अमरावती शहरात घडलेल्या भयंकर आगीची घटना आणि त्यातच अनेकांचे जीव वाचवणारी करीना थापा या तरुणीची संघर्षमय यशोगाथेचा हा स्पेशल वृत्तांत.
नमस्कार दर्शकांनो, मी अजय शृंगार आपल्यासोबत पुन्हा अमरावती शहरात घडलेल्या थरारक घटना घेऊन समोर आलेलो आहेत. गुरुवार सायंकाळी सहाची घटना अमरावती शहरातील पोद्दार स्कूल जे कठोरा नाका परिसरातील ते पोटे लेआउट पर्यंत जाणाऱ्या मार्गावर हा परिसर आहे आणि जय अंबे अंबार अपार्टमेंट याच मार्गावर असताना आपण थेट हा संपूर्ण घटनाक्रम आपल्यापर्यंत देऊ इच्छितोय. अमरावती शहरामध्ये पोद्दार स्कूलच्या बाजूला जय अंबे अपार्टमेंट जे सहा मजली इमारत आहे, याच सहा मजली इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर बंद घरातून धूर बाहेर निघत होता आणि एवढी मोठी अपार्टमेंट आणि अनेक अपार्टमेंटच्या प्रत्येक घरामध्ये सिलेंडर आणि दुसरीकडे याच अपार्टमेंटमध्ये टेक केअर ज्याला म्हणतात बिल्डिंगचं काळजी घेणारं कुटुंब थापा कुटुंब दोन वर्षापासनं नेपाळ मधून याच अपार्टमेंटची सेवा देण्याकरिता कुटुंब दाखल झालंय. याच थापा कुटुंबाच्या मुलीचं अचानक त्या घरातून त्या फ्लॅटमधून निघत असलेल्या धुरातून आपलं लक्ष केंद्रित जाणं आणि वडिलांना त्याच युवतीने सतरा वर्षीय करीना थापा नावाच्या युवतीने माहिती देणं आणि वडिलांची धाव घेऊन ते सुद्धा धाव घेत त्या फ्लॅटच्या मध्ये जाण्याचा प्रयत्न करीत असताना करीनाने दुसऱ्या बाजूला असलेल्या अपार्टमेंटमधून त्या अपार्टमेंटमध्ये धाव घेतली, उडी घेतली आणि पाहता तर शिरसाट, ज्या मोनाली शिरसाट नावाचं दाम्पत्य ते कुटुंब राहत होतं, मात्र त्याच दिवशी ते बाहेर होतं आणि घरात मध्ये अचानक धूर, फ्रीजचं शॉर्ट सर्किटची माहिती समोर येत आहे, तेथून धूर बाहेर निघत होता आणि करीना थापाचं लक्ष गेलं आणि त्याच करीना थापाचं धाडस पाहता तिने काही क्षणाचा विचार न करता घरामध्ये धाव घेऊन घरातील सिलेंडर बाहेर काढलंय. एवढंच नव्हे तर बाजूच्या फ्लॅटमध्ये सुद्धा कुलूप लावलेल्या सुद्धा फ्लॅटमध्ये तिने धाव घेतली, ते कुलूप फोडून आतमधलं सिलेंडर बाहेर काढलंय आणि संपूर्ण अपार्टमेंट मधल्या रहिवाशांना सतर्क केलं. खरोखरच अमरावतीमध्ये होणारी दुर्घटना टळली. फ्लॅट सहा मजलीचं, अनेक कुटुंब अनेक फ्लॅटमध्ये राहतं, मात्र याच टेक केअर थापा कुटुंबानं या संपूर्ण फ्लॅटचं सुरक्षित म्हणून संपूर्ण फ्लॅटमधील सर्वांना सावध केलंय आणि मोठी दुर्घटना घडली. आपण तोच आढावा ते संपूर्ण घटनाक्रम बघण्याकरिता, जाणून घेण्याकरिता दाखल झालोय. अ, आप कितने दिन से यहाँ पे आए हैं? आपका नाम वगैरह बताइए.
मैं- मेरा अशोक थापा है सर.
हाँ,
मैं यहाँ अम्बा जय अम्बा अपार्टमेंट में आ, दो साल हो गया सर आके.
अच्छा,
हाँ जी सर, दो साल हो गया इधर जैसे परिवार की तरह बैठे हुए अभी तक. दो बच्ची है और मेरा घरवाली है, चार है हम.
हाँ,
तो इसमें काम कर रहे हैं सर, लाइट पानी साफ सफाई का काम कर रहे हैं मैं.
अच्छा.
और मेरे बेटियाँ वगैरह घरवाली वगैरह हाँ फ्लैट में साफ सफाई का झाड़ू पोछा का काम करते हैं सर.
गुरुवार को शाम को यहाँ पे आग लगी थी, तो क्या घटना थी, क्या घटना बताएंगे लोगों को या दर्शकों को पूरे?
तो घटना तो ऐसे था सर कि जैसे मेरा लड़की आ रहे थे ना शाम को काम करके नीचे को सीढ़ी से पैदल आ रहे थे, तो लड़की ने बोला, पापा वो आपके शेषर साहब के घर में धुआं निकल रहा है, मैंने दरवाज़ा खटखटाया है तो कोई भी नहीं उठ पाया, उधर कोई भी है कि नहीं है, कोई दरवाज़ा में तो कोई वो खुला नहीं हो रहा है, नहीं खुल रहा है कोई भी, ऐसे बोला.
हाँ,
तब मैं आ, गए, फिर हम दोनों बाप बेटी ऊपर को गए, फिर देखा तो वहाँ तो कोई भी नहीं थे. फिर धुआं का वो था, मेरा सोचा में था कि वो दीदी ने कुछ आ, दूध वगैरह लगाए होने उसमें गैस के ऊपर, चूल्हा के ऊपर, वो भूल गया होने लगाने, तब वो जल रहा होना, वो सोचा में था. तो साहब को मैंने फ़ोन किया तो साहब ने दे आ रहे आ रहे बोल रहे, फिर दीदी को मैंने फट बोल दो जल्दी भेज दो बोला. फिर बाद में दीदी आए, दीदी आके फिर दरवाज़ा खोला तो पूरा धुआं ही धुआं था, अंदर आग लगा हुआ था.
करीनाचे वडील जे थापा कुटुंब दोन वर्षापासून नेपाळमधून येथे अमरावती शहरामध्ये उदरनिर्वाह करण्याकरिता संपूर्ण कुटुंब दाखल झालं. जय अंबे अपार्टमेंटमध्ये सुद्धा सहा मजली जे कठोरा नाकामध्ये पोद्दार स्कूलच्या बाजूला असलेल्या अपार्टमेंटमध्ये दोन वर्षापासून सेवा देत आहेत. त्यांचीच मुलगी, या मुलीने सुद्धा आपल्या जीवाची पर्वा न करता याच अपार्टमेंटमध्ये अतिशय मोठी दुर्घटना दुर्घटना टळली. अ, आपका अभिनंदन सबसे पहले.
सबसे पहले तो मैं थर्ड फ्लोर से नीचे ग्राउंड फ्लोर आ रही थी, तो सेकंड फ्लोर में देखा तो धुआं ही धुआं था।
हाँ,
तो फिर दो बार जाके मैंने दरवाजा खड़काया उनका, फिर वो दरवाज़ा मतलब उन्होंने खोला नहीं, मेरे को लगा कि मैं वो बाहर गए होंगे तो लॉक लगाऊंगा। तो फिर मैं नीचे आई, पापा यहीं पे थे ग्राउंड फ्लोर पे बैठे हुए। मैंने बोली आपके साथी भैया कि यहाँ आग लग गई है शायद, तो उनको बता दो करके। फिर उन्होंने बताया पापा ने कि ऐसे आग लग गई। तो फिर बोले क्या बात कर रहा, बोलते जाके देख लो दोबारा। जाके देखा तो आग मतलब आग बढ़ गई थी वहाँ पे। फिर आग बढ़ने के बाद हमने फिर हमने नीचे आके दोबारा बोली कि आग लग गई है वहाँ पे। फिर उन्होंने अपनी वाइफ को कॉल करी होंगी, तो फिर उन्होंने उनकी वाइफ पंद्रह मिनट के बाद आ गई। फिर उनकी मतलब चाबी उन्होंने गाड़ी भी अच्छे से नहीं लगाई, सीधा चाबी मेरे पास दे दी। और फिर मैंने चाबी लेके सीधा दरवाजा खोली तो मतलब पूरा पैक था घर उनका। तो जैसे ही खोली तो एकदम ऐसा धुआं आया कि बाप रे, इतना गर्म भी था वहाँ पे माहौल। फिर अंदर जा ही नहीं पा रहे थे हम लोग। फिर फिर भी आंटी ने हिम्मत जुटा के मतलब वो गए अंदर, अंदर जाके उन्होंने पूरा स्लाइड खोली। फिर उसके बाद मेरी मम्मी भी आ गई थी वहाँ पे। फिर मम्मी ने उनका मतलब हॉल के सारे सोफे सोफे मतलब क्योंकि सोफे में और भी आग लग जाती थी, तो फिर वो सोफे निकाल दिए बाहर। फिर बाद में सामने से तो बुझा ही नहीं पा रहे थे, आग बहुत बढ़ गई थी। तो हमने ये सेकंड फ्लोर सेकंड फ्लोर में कोई नहीं था, तो वहाँ पे ताला लगा हुआ था।
आपने जंप लिया इधर से?
पहले ताला तोड़ा हमने वहाँ का, ताला तोड़ के तब जाके वहां से जंप लिया और फिर वहां से गैलरी का दरवाजा तोड़ के फिर जहाँ पे सिलेंडर तक पहुंच गई थी आग, फिर सिलेंडर के पास डाल दिया पानी।
अच्छा, हाँ, कितने सिलेंडर निकाले थे आपने बाहर?
ती, तीन थे वहाँ पे सिलेंडर, बस नहीं दो तो गैलरी में थे और एक वहीं पे था किचन में ट्रॉली के नीचे।
हाँ, हाँ, इतनी बड़ी डेयरिंग, आपको लगा नहीं कि सिलेंडर स्फोट हो जाएगा कुछ अपने को?
नहीं ऐसा कुछ नहीं सोचा उस वक्त, होश में नहीं थे हम लोग, होश ही नहीं था, ध्यान में नहीं, बचाना था।
अच्छा, सिर्फ बचाना था।
और अगर वो एक बिल्डिंग के कारण पूरे ये मतलब छह फ्लैट है इसमें और टोटल थर्टी सिक्स है यहाँ पे रूम, तो सारे गिर जाते थे।
हम्म हम्म कैसा लग रहा आपको ये अपनी जो इतनी हिम्मत बताई है?
क्या करते। अच्छा लग रहा अभी सब बच गए।
हाँ, यहाँ के अपार्टमेंट लोगों ने आपका अभिनंदन किया होगा अभी?
हाँ करी सब लोग।
हाँ, कहाँ क्यों आप कब से आए यहाँ पे?
नेपाल नेपाल से हमारे को दो साल हो गए, अब दो साल होंगे जून में।
स्कूल पढ़ते हो?
हम्म
अच्छा, आपने जो डेयरिंग की है, इतनी बड़ी दुर्घटना आपकी हिम्मत से टली है, आज के नौजवान युवक युवतियों को क्या बोलना चाहेंगे आप, क्या संदेश देना चाहेंगे?
अब देना जाएंगे, डर से डरना नहीं, डर के आगे जीत रहती हमेशा।
करीना थापा ते जे सत्तर सतरा वर्षीय युवती आहे, नेपाळमधून तिच्या वडिलांसोबत आईसोबत संपूर्ण कुटुंब अमरावतीमध्ये दाखल झालंय. जीत के आगे जीत के असं त्यांनी म्हटलेलं आहे. खरोखरच दर्शकांनो, या युवतीपासनं खरोखरच संपूर्ण अमरावतीकरांना आणि आजच्या तरुणाईला खरोखरच संदेश घेण्यासारखा हा विषय आहे. मोठी दुर्घटना घडणार होती, मात्र याच थापा कुटुंबाच्या सतर्कतेने सहा मजली इमारतीमधल्या फ्लॅटमधले अनेकांचं जीव वाचलंय, मोठी दुर्घटना टळली आणि याच थापा कुटुंबाचं अमरावती शहरात कौतुक होत आहे. हा प्रकार नेमका मोनाली शिरसाट यांच्या घरामध्ये काय कसा प्रकार घडला आहे, थेट त्यानंतर दाखल कसं झालाय, संपूर्ण घटना सुद्धा त्याच फ्लॅटमध्ये जो आग लागली होती तो सुद्धा घटनाक्रम आपण जाणून घेऊया आणि मोनाली ताई शिरसाट यांच्यासोबत सुद्धा संवाद साधूया.
या अपार्टमेंटमध्ये दुसऱ्या मजल्यावर राहणारे शिरसाट कुटुंब यांच्या फ्लॅटमध्ये गुरुवारच्या सायंकाळी आग लागली आणि आग बघता बघता आतमध्ये सर्व साहित्य बेचिराख झालंय. मात्र थापा कुटुंबाच्या सतरा वर्षीय मुलीने मोठं धाडस केलंय. जीवाची पर्वा न करता तिने दुसऱ्या फ्लॅटमधून, आपण बघू शकता की याच बाजूने दुसरं फ्लॅट आहे, ज्या फ्लॅट सुद्धा बंद होतं. करीना थापा सतरा वर्षीय मुलीने त्याच फ्लॅट मालकांना फोन केलाय की बाजूच्या फ्लॅटमध्ये आग लागली आणि फ्लॅट मालकाने सुद्धा तीच परवानगी दिली की कुलूप तोडा, मात्र आतमधील लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न करा. करीना थापासह इतर आपल्या फ्लॅट धारकांनी आतमधील हे हे आपण थेट दृश्य बघू शकता, कुलूप तोडलंय आणि आतमध्ये करीना थापाने प्रवेश केलाय. दुसऱ्या मजले दुसऱ्या बाजूने लागलेल्या शिरसाट कुटुंबाच्या फ्लॅटमध्ये लागलेल्या आगीवर नियंत्रण आणण्याकरिता तिने स्वतः स्वतः जीवाची पर्वा न करता दुसऱ्या फ्लॅटमधून पाणी आणत त्याच फ्लॅटमध्ये लागलेल्या आगी आगीवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केलाय. दोन फ्लॅटमधले तीन सिलेंडर साधारणतः तिने काढण्याचा प्रयत्न केलाय, बाहेर टाकलंय आणि हेच तीन सिलेंडर काढल्याने मोठी दुर्घटना टळली. हे दृश्य आहे सहा मजली अपार्टमेंटचं, ज्या अपार्टमेंटमध्ये दुसऱ्या मजल्यावर असलेल्या शिरसाट यांच्या फ्लॅटमध्ये आग लागली होती. आग मोठी वाढणार होती आणि जसं फ्लॅटचं दार तोडलंय ते आतमधील फ्लॅटमध्ये संपूर्णतः काळोख धूर बाहेर निघाला आणि याच धुराचा डोंब बाहेर सुसाट्याने बाहेर निघाला असताना खालच्या आणि वरच्या मजल्यावर राहणाऱ्या फ्लॅट धारकांना कुटुंबातील सर्व सदस्य घाबरले. कोणी वरच्या मजल्यावर पळाले तर खालच्या मजल्यावरील पुन्हा तळ मजल्यावर जाऊन आपला जीव वाचवला. करावं तरी काय हा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. मात्र करीना थापा या सतरा वर्षीय नेपाळच्या रहिवासी मुलींच्या कुटुंबाने मोठं धाडस करून अनेकांचा प्राण वाचवलाय. आणि ही नेमकं घटना घडली कशी आणि कशा पद्धतीने यावर नियंत्रण आणण्यात आलंय हे सुद्धा याच शिरसाट कुटुंबाच्या बाजूच्या फ्लॅट सुद्धा आपल्यासोबत जुळले आहेत. काय घटना सांगाल, आपलं नाव वगैरे?
नमस्कार सर, माझं नाव प्रवीण मोहोळ. अ, मी कृषी विभागामध्ये अ, कार्यरत आहे. तर ही घटना जेव्हा घडली, मला वाटतं गुरुवारची सहा वाजताची ही घटना होती. आम्ही पती पत्नी दोघे ऑफिसमध्ये होतो आणि अचानक आमची मीटिंग चालू असताना घरून फोन आला की आपल्या फ्लोअरला आग लागलेली आहे. तसंच आम्ही सगळं वगैरे मीटिंग वगैरे आमची वाइंड अप करून अ, यायसाठी निघालो. मीनवाईल आम्ही येत असताना आढावा घेतला असता समजले की बा सेकंड फ्लोअरला शिरसाट यांच्या घरी कशातरीमुळे आग लागलेली आहे आणि आग आग ही अ, पूर्ण फ्लॅटमध्ये पसरलेली असून अ, पूर्ण सेकंड फ्लोअरला स्मोकमुळे अ, म्हणजे धुवा झालेला आहे आणि खालचे लोक अ, खाली खाली आणि वर जाताना लोकांना प्रॉब्लेम होत आहे. वरचे लोक टेरेसवर जाऊन थांबले, त्यात माझी मुलगी पण होती. आणि मी अशी चौकशी केली असता फोनवर असं समजलं की बा काही लोक हे टेरेसवर थांबले जीवाच्या आकांताने आणि काही लोक हे खाली थांबलेले आहे. मीनवाईल आम्ही येत असताना असं समजलं पंधरा ते वीस मिनिटात आम्ही चांदूर बाजारवरून अमरावतीला पोहोचलो. तोपर्यंत आमच्या येथील केअरटेकर जे आहेत अशोक थापा यांची मुलगी ही बाजूच्या फ्लॅटमधून फ्लॅट तोडून बाजूच्या फ्लॅटच्या गॅलरीमधून जे फ्लॅट जळत होता त्या फ्लॅटच्या गॅलरीमध्ये प्रवेश करून तिने अ, मोठ्या तिच्या हिमतीने आणि समयसूचकतेने तिथे पाणी वगैरे हे करून तिथलं जे सिलेंडर होतं ते सिलेंडर तिने आधी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि अ, दार तोडून तिथलं सगळं जे साहित्य होतं ते गॅलरीमध्ये आणलं आणि मोठ्या अ, पराक्रमाने तिने ते सर्व आग तिच्या प्रयत्नाने अ, आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. खरंच त्या ती मुलगी जर नसती आणि तिनं जर समयसूचकता वेळेवर वापरली नसती तर खूप मोठा अनर्थ झाला असता बिल्डिंगमध्ये.
करीना सोबतच याच फ्लॅटमध्ये राहणाऱ्या अनेक चिमुकल्या मुली सुद्धा आपला आनंद व्यक्त करीत आहेत. अ, करीनाचा अ, सर्व कर्तबगार, तिची हिंमत बघता सर्व मुलींच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण होत आहेत, आनंदाचं वर्षाव या ठिकाणी तिच्यावर होत आहेत. आणि खरोखरच या सहा मजली इमारतीमध्ये अनेक फ्लॅट अ, कुटुंब लहान मुलींसह आपल्या संपूर्ण कुटुंबाचं मिळून येथे राहत आहात. आणि मोठी दुर्घटना याच करीना नामक मुलीने सर्वांचा जीव वाचवल्याने सर्व फ्लॅट धारक आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्य करीनाच्या या कर्तृत्वावर आपला अभिमान व्यक्त करीत आहेत, ती तिच्यावर सुद्धा अभिनंदनाचा वर्षाव करीत आहेत. आणि खरोखरच आपणास सुद्धा अमरावतीकरांना सुद्धा या करीना थापा मुलीच्या धाडसावर अभिनंदनाचा वर्षाव करणं तितकंच गरजेचं आहे. कारण याच लहान मुलीने, जे शाळकरी मुलगी आहे, सतरा वर्षीय मुलगी, जे नेपाळच्या ठिकाणावरनं आपल्या वडिलांच्या सोबत आई सोबत सुद्धा अमरावती शहरात दाखल झाली आणि या कठोरा मार्गावरील सहा मजली इमारतीमध्ये टेक केअर म्हणजे संपूर्ण या अपार्टमेंटचं काळजी घेण्याकरिता हे कुटुंब राहणे राहत आहेत. आणि गुरुवारच्या सायंकाळला याच एका फ्लॅटमध्ये लागलेल्या भव्य मोठ्या दुर्घटना आगीवर तिने नियंत्रण आणलं. तिच्या सतर्कतेने आग टळली, नंतर अग्निशमन दल दाखल झालं आणि आगीवर नियंत्रण आलंय. ही सर्वात मोठी जबाबदारी आणि आपली जीवाची पर्वा न करता या करीना नामक थापा मुलीने आपल्या संपूर्ण पूर्णतः पूर्ण संघर्ष या फ्लॅटला, या संपूर्ण अपार्टमेंटला वाचवण्याचा प्रयत्न केलाय. या थापा कुटुंबाचं आणि विशेषतः करीनाच्या धाडसाला सिटी न्यूजचा सलाम, सॅल्यूट. आणि अमरावतीकरांनो, आपण सुद्धा या करीना नामक युवतीवर अभिनंदनाचा वर्षाव करा, ही आपणा सर्वांना नम्र विनंती. कॅमेरामॅन रोहित खळेसोबत मी अजय शृंगारे, पाहत रहा सिटी न्यूज अमरावती.